आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेनेच्या वतीनं जागतिक आदिवासी दिनानिमित्त पाणी बिस्किट वाटप. जागतिक आदिवासी दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पाणी आणि बिस्किट वाटप करण्यात आले. आदिवासी दिनानिमित्त कल्याण पश्चिम येथील सुभाष मैदान येथून कल्याण पूर्वेतील विजयनगर येथील क्रांतिकारी बिरसा मुंडा चौकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत येणाऱ्या नागरिकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हाप्रमुख हर्षवर्धन पालांडे, शहर प्रमुख शरद पाटील, नारायण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभाग प्रमुख महेंद्र एटमे यांच्या वतीनं पाणी आणि बिस्किटाचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे यात्रा समाप्तीच्या ठिकाणी अन्नदान देखील करण्यात आले. एटमे हे सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असून विद्यार्थ्यांना वह्या वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आदी उपक्रम राबवत असतात. यावेळी उपशहर प्रमुख हेमंत चौदारी, गंभाजी लाड, उपशहर संघटक मेघनाथ चव्हाण, विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, उपविभाग प्रमुख महेंद्र एटमे, शाखा प्रमुख अभय देसाई, प्राण भोसले, महिला उपशहर संघटक नलिनी कदम, शाखा संघटक दीपाली जाधव, भारती एटमे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सालाबादप्रमाणे बिरसा मुंडा एक क्रांतिकारी, एक महान क्रांतिकारी होऊन गेले आणि प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे फार मोठी रॅली कल्याण वेस्ट सुभाष मैदानमधून चालू होते. तर कमीत कमी 5 ते 10 हजार लोक याच्या रॅलीमध्ये सामील होत असतात आणि त्यांना खाऊ वाटप त्यांना होत असतं. आमच्या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी आणि आदित्य साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही प्रत्येक वर्षी खाऊ वाटप, बिस्किट वाटप, पाणी वाटप या सर्व आम्ही गोष्टी आम्ही आदेशाप्रमाणे करत असतो. आणि आमचे सर्व शिवसैनिक, महिला पदाधिकारी आणि शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, शहर संघटक प्रमुख, महिला संघटक प्रमुख हे सर्व मिळून आम्ही फार मोठ्या शिताफीने आणि फार मोठ्या आवडीने आम्ही विजयनगर काटेमानिवली ड वार्ड येथे आम्ही एक आमचा इथे हे लावून स्टेज लावून आम्ही इथे कार्यक्रम साजरा आज केला आणि त्याप्रमाणे आम्ही सुंदर असा प्रोग्राम यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाने पार पाडला. आज सालाबादप्रमाणे जागतिक यांचा आदिवासी दिन समजून आम्ही यावेळी 98 99 वार्ड क्रमांक 98 99 शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख, उप विभाग प्रमुख यांच्या वतीने, आयोजक महेंद्र एटमे यांच्या वतीने अन्नदानाचा प्रोग्राम आज ठेवलेला आहे. कमीत कमी 2 ते 3 हजार लोक या अन्नदानामध्ये सहभागी होतात आणि आम्ही अन्नदानाचा प्रोग्राम आज आम्ही ठेवलेलं आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.